नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाने संपूर्ण मराठी कलाविश्वाला मोठा धक्का बसला आहे. तिचा पती शांतनू मोघे हा देखील पूर्णपणे हतबल झाला आहे. प्रियाच्या आजारपणात पूर्णपणे तिच्या पाठीशी तो खंबीरपणे उभा राहिला. त्याने आजारपणात प्रियाची खूपच सेवा केली. त्याने सर्व काम सोडून प्रियाची खूप सेवा केली. काही दिवसांपूर्वी तो येड लागलं प्रेमाचं या मालिकेत देखील झळकला होता. मात्र अचानक प्रियाची प्रकृती खूपच खालावली व त्याला ही मालिका सोडावी लागली. शांतनूने काम केलेला एक एपिसोड प्रियाने आदल्या दिवशी पाहिला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी प्रियाने अखेरचा श्वास घेतला. काही दिवस उलटले आहेत, पण शांतनू अजून तरी या सर्व घटनेतून बाहेर पडला नाही. मात्र आता शांतनूने प्रियाच्या निधनानंतर येड लागलं प्रेमाचं या मालिकेचं शूटिंग चालू केलं आहे. शांतनू हा परत येड लागलं प्रेमाचं या मालिकेचं शूटिंग त्याने सुरू केलं आहे. काम करत राहणे हीच खरी प्रियाला श्रद्धांजली असं म्हणत शांतनू व्यक्त झाला आहे. तर मंडळी, शांतनूचं काम सुरू राहू दे व त्यांना या दुःखातून लवकर सावरण्याची संधी मिळू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया.